Hello hello. आता जेवढे आहेत त्यांच्यासोबत आपण काय करूयात, याला जायचं आहे सहा वाजता, याला जायचं आहे किती वाजता जायचं आहे? पाच वाजता. तर आपण याचं भाषण ऐकूयात, त्याला वाट लावूयात, मग नंतर पुन्हा सुरुवात करूयात. चालते? Thank you. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. बस बस बस. आरती सुरू केला.
पृथ्वीच्या चराचरात वास करणाऱ्या विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती आणि अ, सर्वांचे विघ्न हरणाऱ्या अ, अशा या विघ्नहर्त्याच्या अ, मूर्तीस प्रथमतः अभिवादन करून आणि सर्व मान्यवरांना नमस्कार करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. तर आज मित्रांनो, मी आज अ, आपल्या अ, रोजच्या अ, शैक्षणिक विषयातील म्हणजेच विज्ञानाबद्दल काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही अ, शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. तर मित्रांनो, आपण जेव्हा विज्ञान शिकत असतो तेव्हा अ, एक आपल्या शैक्षणिक शाळेतील विषय म्हणून शिकायचा नाही, तर अ, आपल्याला आपले जे अ, आपण पूर्णतः त्या विज्ञानावर निर्भर आहोत हे विचार करून आपल्याला विज्ञान शिकले पाहिजे. कारण आपले आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हापासून ते रात्री झोपेपर्यंत हे विज्ञानच आहे जे आपले विचार, आपले क्रिया, सर्व सर्व प्रकारांचे निश्चय करण्यात आपली मदत कर आपली मदत करत असतो. जसे सकाळी उठल्यानंतर तुम्ही दात घासता, बरोबर ना? त्या दात घासण्याच्या प्रक्रियेत सुद्धा तुमच्या दातांवर जो ॲसिड ॲसिड ॲसिडिक जो बॅक्टेरिया बसलेला असतो त्याला साफ करण्यासाठी आपण बेसिक नेचर असलेला टूथपेस्ट वापरतो. म्हणजेच ते दोन्ही मिळून साल्ट बनून त्या बॅक्टेरियाला नष्ट करतात. त्याचप्रकारे सायन्स हा आपल्या सकाळच्या सकाळी जेव्हा आपण दिवसाची सुरुवात होते, त्याचप्रकारे आपण जेव्हा सकाळी घराच्या बाहेर निघतो तेव्हा आजूबाजूला पाहतो. इवन आपण जेव्हा इकडे आपण वातावरणानुसार कपडे बदलत असतो, कारण त्या वातावरणामध्ये ॲड ॲडजस्ट करण्यासाठी आपल्या बॉडी टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी तुम्ही ऐकलं असेल, आपण हिवाळ्यात उन्हाळ्यात पांढरे कॉटनचे कपडे लेवत असतो. तर कॉटन हे ह्याच्या मागे एक पण सायन्स आहे. ते कॉटन काय करते, आपल्या घामाला ॲब्झॉर्ब करून त्या त्यापासून येणाऱ्या वाऱ्याला थंड करून आपल्या बॉडीला देते, म्हणून आपल्याला गरमी फील होत नाही. त्याचप्रकारे अनेक असे गोष्टी आहेत जे आपल्याला विज्ञानामुळे कळत असतात. विज्ञान आज छोट्याशा अणूपासून ते मोठ्या मोठ्या ॲस्ट्रॉइड ॲस्ट्रॉइडपर्यंत पोहोचलेला आहे. त्याचप्रकारे विज्ञान आपल्या जीवनात एक महत्त्वाचा घटक बनलेला आहे. आपण मोठ्या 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 कंपनीज, इंडस्ट्रीजमध्ये पाहतो, मोठमोठ्या मशिनी असतात, त्यापासून बारीक आपण मायक्रोवेव्हचा शोध सुद्धा लावलेला आहे.
अशाच प्रकारे आपण सर्व गोष्टी विज्ञानाच्या मदतीने शिकत असतो. पण काही जणांना आजकाल माहीतच नाही की विज्ञान म्हणजे काय. खरं तर खरं तर विज्ञान हा एक शैक्षणिक विषय नसून जो सायन्स वर्ड आहे तो लॅटिन भाषेमधील, लॅटिन भाषा एक मृत भाषा आहे जी आधी रोमन एम्पायरमध्ये तिकडे वापरली जायची. लॅटिन भाषेमध्ये एक वर्ड होता सायन्सिट म्हणून, ज्याचं मिनिंग होत होतं की नॉलेज. नॉलेज नॉलेज म्हणजे आपल्याला माहितीच आहे ज्ञान. हां, तर याच्यापासूनच सायन्स या शब्दाचा उगम झालेला आहे. तर आपण आपल्या इन्स्टिट्यूटचं नाव ऐकलंच असेल, विजय इंन्स्टिट्यूट ऑफ सायन्स. इथं सायन्स म्हणून फक्त विज्ञान शिकवलं जात नाही, तर सायन्स या शब्दाचा अर्थ घेऊन इन्स्टिट्यूट ऑफ नॉलेज म्हणजे इथं ज्ञान मिळण्याचंही कार्य आपल्याला इन्स्टिट्यूटमध्ये मिळत असतं. तर या क्षणी या क्षणी आपण आपले आपले एक शैक्षणिक विषय म्हणून विषय म्हणून नाही तर आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा घटक जो आपल्याला प्रगतिशील होण्यासाठी मदत करणार आहे म्हणून विज्ञान शिकणार आहोत अशी मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. मला मला पुढे येऊन बोलण्याची संधी दिल्या दिल्याबद्दल मी विजय सरांना thank you म्हणतो. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.
अजून कोणाला बोलायची इच्छा आहे का बारावीमधून? ठीक आहे, जेवढे आले ते आणि ठीक आहे, आपापलं व्यवस्थित आहे की नाही. विनायक, तू बोलतोस का? मुलीमध्ये कोणी बोलणार आहे का? ऑन the spot कोणीतरी? हा, कोणीही बोलायचं येऊन. ठीक आहे, तू तर आहेस रे. हो, तुझं आहे की भाषण? कोणाचं आहे? दुसरं कोणाचं आहे? ठीक आहे, बाकीचा कार्यक्रम अर्ध्या घंट्याने चालू होणार आहे. हा, ते कार्यक्रम काम चालू आहे तिथं. ठीक आहे, तुम्ही थोडं थांबा आता. काय वाजू नको, अजून लय भाषण करायचं.